Vasai Virar महानगरपालिकेच्या आजच्या झोपडपट्टी पुनर्वसन विकास त्या कार्यक्रमांतर्गत बैठकीसाठी उपस्थित असलेले आणि ज्यांनी विस्तारित अशी माहिती उपलब्ध करून दिली असे मुंबई महानगर प्रदेश झोपडपट्टी विभागाचे सीईओ माननीय पराग सोमन, वसई विरार महानगरपालिकेचे कमिशनर पवार साहेब आणि ज्यांनी आपलं मनोगत चांगल्या पद्धतीने व्यक्त केलं, मार्गदर्शन चांगले केले अशा वसईचे आमदार माननीय श्रीमती स्नेहा स्नेहाताई दुबे पंडित मॅडम, दुसरे माझे सहकारी नालासोपारा विधानसभेचे आमदार माननीय नाईक साहेब, माननीय राजकुमार पवारजी, सावंत साहेब, श्रीमती मिनल पलांडेजी आणि इथे ॲडिशनल कमिशनर बसले आहेत. आज खऱ्या अर्थानं वसई विरार महानगरपालिकेला झोपडपट्टी पुनर्वसनाची जी बैठक आयोजित केली, त्याच्यामध्ये जे मुद्दे घेतले त्यामध्ये आठ महानगरपालिकांचा आढावा देण्यात आला. त्या आठ महानगरपालिकेमध्ये आपण जर बारकाईने अभ्यास केला असेल तर सात महानगरपालिका लोकसंख्येच्या माध्यमातून आणि महानगरपालिका क्षेत्रामध्ये असलेल्या झोपडपट्ट्यांच्या माध्यमातून आपल्या आजूबाजूला सुद्धा नाही आहे. म्हणजे त्यांची संख्या जी आहे हजारो तर आपण लाखामध्ये आहोत, अशी परिस्थिती इथे आहे. आपल्या वसई विरार महानगरपालिका क्षेत्रामध्ये जवळजवळ झोपडपट्टी क्षेत्र जे आहे ते दोन लाख तेवीस हजारच्या संख्येने झोपडपट्ट्या इथे आहेत. ही परिस्थिती इथे अशा पद्धतीने आहे. त्याचबरोबर इथे दुसरा एक महत्त्वाचा विषय, त्या झोपडपट्ट्यामध्ये राहणारे नागरिक जे आहेत हे सरकारी आकड्यांच्या माध्यमातून आपल्याला पुन्हा एकदा मी नमूद करतो, नऊ लाख अठ्ठावीस हजार आहे.
ह्या लोकांचं कुठेतरी चांगलं पुनर्वसन होणं हे महानगरपालिकेचं, झोपडपट्टी पुनर्वसन विभागाचं आणि आमच्या तिन्ही आमदारांचं कर्तव्य आहे. हे करत असताना आपल्याला काही गोष्टी कायद्याला धरून कराव्या लागतील, तर काही ठिकाणी आपल्याला थोडंसं जनतेच्या हितासाठी आपल्याला कायद्याला थोडासा बगल देऊन सुद्धा, साहेब ते खाजगीत तुम्ही बोललात तरी चालेल, परंतु आम्हाला असे मार्ग द्या का प्रत्येक नागरिकाचं इथे झोपडपट्टी वासियांचं पुनर्वसन झालं पाहिजे, ह्या पद्धतीचे सोल्युशन करा. आपण सांगितलं पंधरा झोपडपट्ट्या असतील ते ह्या एस आर ए मध्ये बसत आहेत आणि साधारण क्षेत्र आपण सांगितलं का एक हेक्टर किंवा अडीच एकर असं बोललेलं आहे, त्याच्यामध्ये सुद्धा मार्ग आपल्याला काढ काढावे लागतील. कारण की आपल्याला जर वसई विरार ड्रीम सिटी बनवायची असेल तर प्रत्येक गोष्टी आपल्याला स्वीकारून पुढे जायला लागेल. आज झोपडपट्ट्या कुठे कुठे घ्यायच्या आहेत त्याच्या संदर्भातला जो सर्वे झाला तो आपण चाळीस ठिकाणचे सर्वे झालेले आहेत आमच्या मध्ये चाळीस झालेले, त्याच्यामध्ये जे जिथे लवकर विकसित डेव्हलपमेंट होईल, जिथे अडचणी कमी असतील असं मला वाटतं चाळीस झाले असतील. पण काही ठिकाणी अशी सुद्धा परिस्थिती आहे का तिथे फॉरेस्टच्या संदर्भातला तर आहेच विषय, खारलँड, C R Z, C R P two three हा विषय सुद्धा आहे, परंतु त्याच्या पलीकडे आपण महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून आपल्याला जी मदत करायची तिथे गुरुचरण असेल, गावरान असेल किंवा गावठाण असेल, इथे आपण मदत करू शकतो, कारण की हा निदान महाराष्ट्र शासनाच्या अधीन असलेला विषय आहे. माझ्या बोईसर विधानसभेमध्ये बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात झोपडपट्ट्या आहेत, त्यामध्ये अनेक संतोष भवन असेल, पेल्हार, धानीव, सातिवली हे क्षेत्र जे आहे ते बहुसंख्य झोपडपट्ट्यांचं क्षेत्र आहे. इथे आपल्याला झोपडपट्टी पुनर्विकास करणं ही काळाची खूप गरज आहे आणि तिथे करत असताना साहेब अशी एक अडचण येते का आपल्यामध्ये नियमामध्ये दोन हजारच्या अगोदर असतील तर आपण त्याला पैसे चार्ज करत नाही, अडीच लाख भरावे लागत नाही, परंतु दोन हजार ते दोन हजार अकरा पर्यंत त्या लिगल आहेत, परंतु आपल्याला त्यांना अडीच लाख रुपये भरावे लागतात. हा त्याच्यामध्ये नियम आहे. त्याच्याच बरोबर काही नैसर्गिक नाल्याच्या माध्यमातून दोन हजार अगोदरपासून तिथे झोपडे आहेत, तिथे रहिवासी राहतात, तर म्हणजे ते लिगलमध्ये आहे. दोन हजार च्या अगोदर आहेत म्हणजे कम्प्लीट लिगलमध्ये ते आहे. अशा लोकांना कुठेतरी बाजूला शिफ्ट करून त्यांना ह्या योजनेमध्ये समाविष्ट करून घेतलं तर वसई विरारमध्ये जी पूर परिस्थिती निर्माण होते ही सुद्धा होणार नाही आणि जे नैसर्गिक नाले आहेत हे सुद्धा मोठे होतील तिथे. ह्या संदर्भात आपल्याला एक बारकाईने अभ्यास करून हा विषय घेणं फार गांभीर्याने आहे.
साहेब, त्याच्याबरोबरच हा विषय दोन हजार दहा पासून मी स्वतः स्वतः हाताळतोय हा प्रश्न. या महानगरपालिकेच्या संदर्भातला विषय असेल का तुम्ही एक बघितलं असेल का इथे महानगरपालिकेमध्ये प्रत्येक नगरपंचायत नगरपालिका आणि महानगरपालिका याच्यामध्ये ऍड झालेला आहे, परंतु एक असा ऐतिहासिक विषय जो झालेला आहे दोन हजार दहा पासून मी फॉलो करतोय तो बोईसर ग्रामपंचायत हे एस आर मध्ये आलेलं आहे, त्याच्यामध्ये सुद्धा योगदान माझंच आहे, त्यावेळेसपासून मी तो हाताळतो. तर ह्या ज्या गोष्टी आहेत त्या बारकाईने आपल्याला कुठेतरी आपल्याला अभ्यासपूर्वक कराव्या लागतील आणि नागरिकांना त्याचा त्रास न होताना आपल्याला ते पुनर्वसन कसं करता येईल आणि विकासकांना सुद्धा आपल्याला ताकद द्यावी लागेल. आर्किटेक्ट इथे येतील, ज्ञान देतील, त्यांना योग्य मार्गदर्शन आपल्याकडून झालं पाहिजे आणि विकासकांना ताकद मिळाली पाहिजे तिथे. ह्या सर्व गोष्टींच्या बाबतीत मी आता जास्त वेळ घेत नाही, पण प्रत्येक गोष्टी विकासकांनी सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे का तुम्ही जर इथे चांगल्या विकसितपणे हे करा, एस आय एमचा प्रकल्प राबवाल तर ते एक वसई डेव्हलपमेंटच्या दिशेने वाटचाल करण्याचं दिशा असेल ती. त्याच्यामुळे प्रत्येक विकासकांनी इथे भाग घेतल्यानंतर, इथे सक्रिय भाग घेतल्यानंतर त्यांना ज्या अडचणी असतील त्या महानगरपालिकेच्या माध्यमातून असतील का एस आर ए डेव्हलपमेंटच्या माध्यमातून असतील आणि तिन्ही आमदार त्यांच्या खंबीरपणे पाठीशी उभे राहतील ह्याच आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना सांगतो. आणि भविष्यामध्ये वसई सिटी हे ड्रीम सिटी कशी होईल या संदर्भात आपण सर्वांनी आपलं योगदान दिलं पाहिजे हेच आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला सांगतो आणि माझं मनोगत इथेच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.